एक तरुण एका महिलेवरती जीवापाड प्रेम करतो. दोघंही नवीन जीवन सुरू करण्याचं स्वप्न पाहतात. पण एक दिवस असा येतो की तोच तरुण त्याच महिलेची अत्यंत निर्दयपणे हत्या करतो. जो प्रियकर आपल्या आईवडिलांच्या विरोधात जाऊन लग्न करणार होता तोच खुनी बनतो. तीन वर्षाच्या प्रेमाचा हा रक्तरंजित शेवट होतो. तारीख आहे सहा मे दोन हजार पंचवीस, वार होता मंगळवार, वेळ संध्याकाळची आहे. ठिकाण आहे नागपूर जिल्हा, जिल्ह्यातील गिट्टी खदान पोलीस ठाणं आहे. पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एक अशी घटित घटना घडलेली होती. ही माहिती पोलिसांना मिळते. दाभी परिसरामध्ये एका महिलेवरती एका तरुणानं हल्ला केल्याची माहिती मिळाली. पोलीस पथक घटनास्थळी दाखल झालं आणि घटनास्थळी एक पस्तीशीतली महिला आहे, ती रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेली होती. पोलिसांनी तिला स्थानिकांच्या मदतीनं जखमी अवस्थेमध्येच मेयो हॉस्पिटलमध्ये दाखल केलेलं होतं. उपचारादरम्यान सात मे बुधवारी सकाळी त्या महिलेचा मृत्यू झालेला होता असं डॉक्टरांनी जाहीर केलं. आता त्या महिलेच्या जवळ असणाऱ्या काही कागदपत्रांच्यावरून आणि इतर लोकांच्या माहितीवरून त्या महिलेची ओळख पटलेली होती. तर तिथं त्यांचं नाव आहे बत्तीस वर्ष हेमलता किशोर वैद्य. आणि त्यानंतर पोलिसांनी पोलिसांच्या पद्धतीने तपासाला सुरुवात केली. महिलेचा मृतदेह शासकीय रुग्णालयामध्ये पोस्टमार्टमला पाठवलेला आहे आणि आता या महिलेबद्दलची अधिक माहिती काढायला सुरुवात होते, अधिक माहिती गोळा करायला सुरुवात होते. आता मयत महिला ज्या आहेत हेमलता, या नागपूरमधील दाभा या ठिकाणी एकांशी सोसायटीमध्ये आपल्या दहा अकरा वर्षाच्या मुलीबरोबर ते राहत होत्या. आणि ते पोलीस जेव्हा त्या सोसायटीमध्ये प पोहोचले त्यावेळेस त्या घटनास्थळाची पूर्ण पाहणी केली. सी त्यावेळेस तिथले सी सी टी व्ही होते ते सुद्धा पोलिसांनी तपासले आणि या सी सी टी व्हीमधून धक्कादायक घटना उघड झाली होती, समोर आलेली होती. तर मयत हेमलता यांच्यावरती हल्ला झालेला होता, तो सी सी टी व्हीमध्ये कैद झालेला होता. सी सी टी व्हीमध्ये मारेकरी कैद झाल्यानंतर मग पोलिसांनी त्या फुटेजवरून त्या मारेकऱ्याचा, त्या तरुणाचा शोध घ्यायला सुरुवात केली होती. आता आरोपी तरुणाबद्दलची माहिती खबऱ्यांपर्यंत पोहोचली होती, त्याची माहिती जमा करायला सुरुवात झाली होती आणि पुढच्या काही तासातच पोलिसांनी त्या आरोपीचा पत्ता शोधून काढला. त्याचं नाव होतं सव्वीस वर्षाचा अक्षय प्रभाकर दाते. अक्षय जो आहे तो मूळचा वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट या भागामध्ये राहणारा होता. आता ही माहिती मिळाली, पोलीस त्याच्या घरी पोहोचले पण घरी तो नव्हता. आणि त्यानंतर त्याच्या फोनवरून मग पोलिसांनी अधिक माहिती घेतली, बाकी खबऱ्यांना ॲक्टिव्ह केलं, त्यानंतर तांत्रिक तपास केला आणि त्यावेळेस तो अमरावतीमध्ये आहे असं समजलं आणि पोलिसांनी सापळा रचला. आठ मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी त्याला ताब्यात घेतलं. त्याच्याकडे कसून चौकशी केली, तपास केला आणि त्यानं आपण हत्या केल्याचं कबूल केलेलं होतं. आता ही घटना नक्की कशी घडली होती तर हेमलता किशोर वैद्य या मूळच्या वर्धामधल्या हिंगणघाट याच भागामध्ये राहणाऱ्या होत्या आणि त्याच ठिकाणी अक्षय दातेसुद्धा कुटुंबासमवेत राहत होता. आता हेमलता आणि किशोर या दोघांचीही चांगली ओळख होती. हेमलता यांचं काही वर्षापूर्वी लग्न झालेलं होतं आणि साधारणपणे कोरोनाच्या काळामध्ये त्यांचे पती जे आहेत त्यांचं निधन झालेलं होतं आणि त्यानंतर घरची पूर्ण जबाबदारी ही हेमलता यांच्यावरती आलेली होती. एका बाजूला घराची जबाबदारी, मुलीला सांभाळण्याची जबाबदारी त्यांच्यावरती आली होती आणि पती गेल्यानंतर मग त्यांनी ती पूर्ण जबाबदारी स्वतःवरती घेतलेली होती. आता यावेळेस अक्षयनं त्यांना आधार दिला होता. हळूहळू या दोघांच्यामध्ये म्हणजे अगोदर ओळख झाली, नंतर अक्षयनं त्यांना आधार दिला, दोघांच्या जवळीक वाढली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये, मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं आणि हेमलता विधवा होत्या आणि त्याला त्यांनासुद्धा आधाराची गरज होती आणि अक्षय जो आहे तोही वयात आलेला तरुण होता आणि त्यामुळे मग एकतर ती तीस पस्तीसच्या वयात आलेल्या हेमलता आणि पंचवीस तीसच्या वयात असणारा अक्षय यांच्यामध्ये जवळचे संबंध, प्रेमसंबंध निर्माण झाले होते. आणि हेमलता कामाच्या निमित्ताने नागपूरमधल्या दाभा या ठिकाणी एकांशी सोसायटी आहे त्या ठिकाणी राहायला आल्या होत्या आणि इकडं बिल्डरने हेमलता यांना त्या फ्लॅ सोसायटीमध्ये फ्लॅट दिलेला होता आणि हेमांगी त्या सोसायटीमध्ये पीस रेसिडेन्सी या ठिकाणी रिसेप्शनिस्ट म्हणून काम करत होत्या. आणि त्यानंतर अक्षय दाते हा सुद्धा नागपूर या ठिकाणी आला होता आणि बिग बास्केटमध्ये तो काम करत होता. दोघां आता एकदा दोघांची सीताबर्डीमध्ये काहीतरी खरेदी करण्यासाठी गेला असताना पुन्हा भेट झाली आणि तेव्हापासून ते दोघे एकमेकांच्या संपर्कामध्ये होते आणि हेमलता यांनी मग त्याला घरी जेवायलाही बोलवलेलं होतं आणि त्यानंतर दोघांच्या भेटीगाठी वाढल्या होत्या आणि घरच्यांना वाटत होतं की अक्षय नोकरीनिमित्त नागपूरला होता, गेलाय, पण तो हेमलतासाठी नागपूर या ठिकाणी आलेला होता आणि आता ते दोघंही नागपूरमध्ये आल्यानंतर एकत्र राहू शकतात, एकमेकांना भेटू शकतात आणि फिरायला जाऊ शकतात वगैरे असं त्यांना वाटत होतं. आता काही दिवस हे सगळं चाललं होतं. आता हेमलता सोसायटीच्या कार्यालयामध्ये स्वागतिका म्हणून काम करत होत्या आणि त्या ठिकाणचे जे बिल्डर आहेत म्हणजे अभिषेक केवल रामानी, तर यांनी त्यांना हे काम दिलं होतं आणि त्यांचे जे फ्लॅट होते ते फ्लॅट विकायचे होते आणि या संदर्भात जे कोणी ग्राहक यायचे त्यांना हेमलता या सांगत असायच्या कशा पद्धतीनं आहे, काय आहे ते फ्लॅट. आणि त्यावेळेस मग त्यांना अनेक व्यक्तींबरोबर ती बोलायला लागायचं. आता हीच बाब त्या प्रियकराला खटकायला लागलेली होती. तर आपली प्रेयसी दुसऱ्या व्यक्तीबरोबर बोलते आहे, त्याच्याबरोबर ती हसून बोलते आहे, हे त्या प्रियकराला आवडत नव्हतं आणि त्याच्यामुळेच त्या प्रियकराच्या मनामध्ये आप त्याच्या प्रेयसीबद्दल, तिच्या चारित्र्याबद्दल संशय यायला लागलेला होता. आणि आता अक्षय आणि हेमलता या दोघांनाही लग्न करायचं होतं. अक्षयनं आपल्या घरी हेमलता यांच्याबद्दल सांगितलं होतं, मात्र या लग्नाला घरच्या लोकांचा विरोध होता. हेमलता या विधवा होत्या, त्याचबरोबर ती त्यांची एक दहा अकरा वर्षाची मुलगी होती आणि त्यामुळे घरचे विरोध करत होते. आणि तरीसुद्धा अक्षय जो आहे तो हेमलता यांच्यासोबतच संबंध जोडत होता. आणि आता त्याला असं वाटू लागलेलं होतं की हेमलता यांचं दुसऱ्या कुठल्या पुरुषाबरोबर ती अफेअर आहे आणि त्याच्यावरूनच मग यांच्यातले वाद वाढायला लागले होते आणि यांच्यामधला दुरावा निर्माण व्हायला लागला होता. आणि हा दुरावा अक्षय पचवू शकला नाही, त्याचा राग अनावर होत होता आणि त्याच्यामुळे त्या अक्षयनं हेमलता यांना ज्यांनी कामावरती ठेवलं होतं त्या बिल्डरला फोन केला होता आणि त्यालाही सांगितलं होतं, त्यांना त्या बिल्डरांना पण सांगितलं होतं की त्यांना कामावरून काढून टाका आणि त्यामुळे त्यांना हेमलता यांना कामावरून काढण्यात पण आलेलं होतं. पण नंतर हेमलता त्या बिल्डरांकडे गेल्या आणि त्यांनी आपली अडचण सांगितली आणि त्यानंतर त्या बिल्डरांनी पुन्हा हेमलता यांना कामावरती ठेवलेलं होतं.
आणि त्यानंतर पुन्हा अक्षयनं त्या बिल्डर यांना फोन केलेला होता आणि त्यांना कामावर का ठेवलं म्हणून विचारलं होतं. म्हणजे अशा पद्धतीनं हा त्या प्रेमामध्ये त्याला एक तर संशयाचं त्याचं भूत त्याच्या डोक्यामध्ये शिरलं होतं, ते काही जात नव्हतं. आणि सहा मे दोन हजार पंचवीस रोजी मंगळवारी संध्याकाळच्या वेळेला सोसायटीच्या पार्किंगमध्ये हेमलता ज्या आहेत त्या खुर्चीवरती बसलेल्या होत्या. अक्षय त्यांना भेटायला गेलेला होता आणि अगोदरच अक्षय चिडलेला होता, त्यामुळे अक्षयनं त्याच्याकडे एक लोखंडी रॉड घेतला होता आणि तो गेला आणि हेमलता बसल्या होत्या, त्यांच्या अंगावरती त्यांच्या डोक्यावरती त्यानं वार केला. हेमलता रक्ताच्या थारोळ्यामध्ये कोसळल्या आणि त्यानंतर अक्षय तिथून फरार झाला होता. आता ह्या सगळ्या घटना ज्या आहेत त्या सी सी टी व्हीमध्ये कैद झालेली आणि त्यामुळे या ठिकाणी असणाऱ्या लोकांनी हे सगळं पाहिलं आणि त्यानंतर बिल्डरांना माहिती दिली, बिल्डरांनी पोलिसांना कळवले, पोलीस त्या ठिकाणी पोहोचले आणि मग घटनास्थळाचं सी सी टी व्ही पाहिलं आणि तपास सुरू झाला आणि त्या तपासामध्ये गुन्हा उघड झाला आणि पोलिसांनी त्या अक्षयला अमरावतीमधून अटक केलेली आहे. आणि दहा वर्षाच्या मुलाची आई आणि विधवा असलेल्या महिलेबरोबर ते याचे संबंध असताना चारित्र्यावरचा संशय आणि त्या संशयातून त्यानं त्यांची केलेली हत्या आणि त्यामुळे त्या आईचा झालेला मृत्यू आणि त्याच्यामुळे ती पोरकी झालेली मुलगी, म्हणजे अशा पद्धतीने एक दुर्दैवी घटना समोर आलेली होती. आता यावेळेस त्या अक्षयनं सांगितलं होतं की मी कुटुंबियांच्या विरोधामध्ये जाऊन लग्न करायला तयार होतो, परंतु ती मला दगा देत होती, मी म्हणून त्या तिचा खून केला होता, अशी कबुली त्यानं दिलेली होती. आता या घटनेवरून काही मुद्दे समोर येतात. पहिला मुद्दा तो म्हणजे समाजामध्ये काही लोक भावनिक होऊन प्रेम करतात आणि वेड्यासारखं प्रेम करतात, प्रेमाची सनक त्यांच्या डोक्यामध्ये जाते आणि त्यांना त्या प्रेमाशिवाय आणि त्या आपल्या प्रेयसीशिवाय किंवा प्रियकराशिवाय दुसरं काही सुचत नाही आणि ते त्या सनकीमध्येच अशा पद्धतीच्या घटना घडवतात. आणि त्यामुळे प्रियकर मंडळींना विनंती आहे किंवा प्रेयसीला विनंती आहे की प्रेम जे आहे ते भावनिक असावं, पण ते एका बाजूनं असू नये, दोनही बाजूंनी भावनिक असलं पाहिजे. आणि जर एकाच बाजूनं भावनिक असेल तर मात्र मग ते प्रेम सनकी बनतं आणि त्याच्यातनं अघटित घटना घडतात. आणि त्यामुळे प्रियकर असतील, प्रिय प्रेयसी असतील यांनी सनकी प्रेम करू नये हे लक्षात ठेवावं. दुसरी गोष्ट, आपला जोडीदार किंवा इतर कोणीही स्त्री असेल समजा, तर ती जर स्त्री बाहेर काम करत असेल, समजा पती असेल किंवा प्रेयसी असेल, पत्नी असेल, प्रेयसी असेल, पण प्रत्येकानं पतीनं किंवा प्रियकरानं ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की स्त्री जी आहे ती जेव्हा बाहेर काम करते त्यावेळेस आपण आपल्याला स्वतःला समज समजलं पाहिजे की बाहेर काम करणाऱ्या प्रत्येक स्त्रीला बाहेरच्या व्यक्तींबरोबर ती बोलावं लागतं, सहकाऱ्यांबरोबर ती मैत्री ठेवावी लागते. कधी कधी साईडवरती जर जायचं असेल, काही काम असेल तर गाडीवरती सुद्धा एक एकत्र गाडीवरती व्हिजिट द्यावी लागते. आणि काही काम असेल तर कधी वेळी आणि अवेळी फोन पण यावे का येतात किंवा फोन करावे लागतात. तर या गोष्टी परत एकदा सांगतो, त्या पतीनं किंवा त्या जोडीदारानं समजून घेतल्या पाहिजेत आणि त्या जर समजून घेतल्या तर मला वाटतं की अशा पद्धतीच्या घटना टाळता येतील. बरं, आता याबद्दल अजून तुम्हाला काय वाटतं ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.